नमस्कार, frezyfrenzy's Kitchenमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करीते. आजची आपली रेसिपी आहे vegetable pury, जी आपण 6 महिन्यापासून ते 1.25 वर्षापर्यंत बाळाला देऊ शकतो.
vegetable pury बनवण्यासाठी आपण कोणत्या भाज्यांचा वापर करू शकतो, तर त्यासाठी मी दुधी, गाजर, बीट, पालक, ब्रॉकली ह्या भाज्यांचा वापर करीत आहे. तर सर्वात आधी काय करायचं, दुधी, गाजर आणि बीट ह्याचं साल काढून घ्यायचं, स्वच्छ धुवायचं आणि त्यानंतर त्याला कट करायचं. मी भाज्या कट केल्यानंतर वॉश करत नाही, त्या अगोदर वॉश करायच्या आणि मग कट करायच्या.
ह्या सर्व भाज्यांमधून आपल्या बाळाला भरपूर प्रमाणात विटॅमिन, कॅल्शियम, आयर्न आणि पोटॅशियम मिळणार आणि हेल्थसाठी उत्तम आहेत.
आत्ता जे मी तुम्हाला भाज्यांचं प्रमाण दाखवत आहे ती 2 वेळेसाठी मी pury बनवत आहे, जी मी माझ्या बाळाला दुपारी आणि संध्याकाळी भरवणार. उन्हाळ्याचा सीझन असेल तर संध्याकाळसाठी फूड बनवून ठेवू नका, जितकं फ्रेश देता येईल तितकं बाळाला फ्रेश द्या. हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये जर तुम्ही 2 वेळचं बनवून ठेवत असेल तर ते फ्रीजमध्ये उचलून ठेवू नका. आणि दुपारी केलेलं अन्न जर तुम्हाला संध्याकाळी पण द्यायचं आहे त्यावेळेला पुन्हा पुन्हा गरम करणं टाळा. थंड झालेली pury जर आपल्याला गरम करायची असेल तर त्यामध्ये आपण गरम पाणी ॲड करू शकतो. 6 ते 9 वयोगटातील बाळासाठी पूरक आहार आपण किती प्रमाणात कशा पद्धतीने द्यायचा आणि काय देऊ शकतो याची सर्व माहिती मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की चेक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका, कारण जेव्हा आपण बाळाला अन्न देणार त्याच्यासाठी त्या व्हिडिओचा फायदा तुम्हाला नक्की होणार. तर अशा पद्धतीने कुकरमध्ये ह्या सर्व भाज्या घालायच्या. त्यामध्ये मी 1.5 कप पाणी घातलेलं आहे आणि 1 छोटा चमचा साजूक तूप घालून कुकर बंद करायचा. आणि ह्यामध्ये मी मिठाचा वापर करीत नाही आहे, कारण 1 वर्षापर्यंत आपल्याला बाळाला मीठ द्यायचं नाही आहे. अगदी 3 शिट्ट्या फक्त मी कुकरला घेतलेल्या आहेत आणि 3 शिट्ट्यानंतर तुम्ही पाहू शकता भाज्या चांगल्या शिजलेल्या आहेत. आता मी ह्या मिक्सर जारमध्ये घालत आहे. बाळाला pury करण्यासाठी एक वेळचं मी 200 ml पर्यंत घेते आणि त्यामध्ये तुम्ही पहा मी भाज्या ॲड करून जो काही भाज्यांचा ज्यूस आहे तो सुद्धा घालत आहे. म्हणजे ह्याने काय होते, चांगली pury तयार होते. एकदम जाड करायची नाही आणि पाण्यासारखी पण आपल्याला बाळाला द्यायची नाही आहे, मीडियम बाळाला भरवायची आहे. 200 ml घेतलं ना की बरोबर 1 वाटी pury तयार होते. आणि हे राहिलेलं व्हेजिटेबल आणि ज्यूस मी संध्याकाळसाठी ठेवत आहे, ते मी फ्रीजमध्ये न ठेवता बाहेरच ठेवणार, कारण आता उन्हाळ्याचा सीझन नाही आहे. आपण तयार केलेली pury संपूर्ण थंड होऊ द्या आणि मगच बाळाला भरवा. pury भरवताना ह्यासोबतच 1 वाटी पाणी घ्या आणि अधूनमधून आपल्याला बाळाला पाणी द्यायचं आहे. आणि स्मूथ अशा छोट्या चमचाचा वापर करा, ज्याने बाळाला खायला प्रॉब्लेम होणार नाही. I hope मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया लवकरच. Thank you for watching.